नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये गणपतीचं आगमन झालेलं असतं मित्रांनो आणि अर्जुन गणपतीला घेऊन येतो. आता गणपतीची प्रतिष्ठापना कोणाच्या हातातून करायची हे सगळं झालेलं असतं. तर आता लगेचच प्रताप म्हणतो की सायलीच्याच हाताने प्रतिष्ठापना झाली पाहिजे गणपती बाप्पाची. तर आता अस्मिता जी असते ती म्हणते की नाही, मला नाही चालणार या मुलीच्या हाताने प्रतिष्ठापना झालेली गणपती बाप्पाची. तर आता कल्पनाला खूप राग येतो. कल्पना आता सायलीचा हात धरते आणि तिला ओढत नेते. आता सगळ्यांना वाटतं की सायलीला घराबाहेर काढते की काय. तर आता कल्पना म्हणते की अगं, आपल्या घरावरती कोणाची वाईट नजर पडली ना तर तू वाघीण होतेस. मग जेव्हा तुला त्रास होतो तेव्हा तू तोंड का शांत गप्प का राहतेस? या घराला लागलेली कीड तू दूर केलीस. सुभेदारांचा गणपती बसवणं ती माझी सून म्हणून नाही तर माझी लेक म्हणून आता तुझं कर्तव्य आहे, तुझा हक्क आहे, असं कल्पना म्हणते. आता असं म्हटल्यानंतर सगळ्यांनाच खूप आनंद होतो. आता कल्पना सायलीला जवळ घेते, तिला घट्ट मिठी मारते आणि मित्रांनो, कल्पना आणि सायलीमधला दुरावा जो आहे तो कायमचा मिटलेला आपल्याला या प्रोमोमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे हा प्रोमो पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.